नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी सकाळच्या डब्यासाठी म्हणा किंवा दुपारच्या जेवणासाठी दोडक्याची भाजी कशी करायची ते बघूया. आणि ही भाजी आपण हिरव्या मिरचीत करणार आहे. नेहमी नेहमी लाल मिरचीत खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त असं हिरव्या मिरचीतली ही दोडक्याची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहे. मस्त अशी होते, अगदी झटपट होते, कुठलेही जास्त मसाले न वापरता ही मस्त अशी ही हिरव्या मिरचीतली दोडक्याची भाजी तयार होते सकाळच्या डब्यासाठी. बघू शकता तुम्ही, मस्त अशी ही भाजी तयार होते. तर सगळ्यात आधी आपण मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. मिरची कुटून घ्यायची, तुम्ही कुटूनही घ्या किंवा तुम्ही मिक्सरलाही जाडसर वाटून घेऊ शकता. फक्त जास्त पेस्ट बनवायची नाही, अगदी जाडसर अशी फुटर असते तसंच करून घ्यायचं. मग मी अशी खलबत्त्यात कुटूनच घेणार आहे. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरलाही जाडसर वाटून घेऊ शकता. तर एक चमचा जिरे घेतले, 1 2 3 4 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, हे एवढंच आपल्याला कुटून घ्यायचं आहे. जाडसर असं कुटून घ्या, वाटून घ्या, जास्त जाडही ठेवू नका किंवा एकदम बारीकही करायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे हे मी कुटून घेतलं. बघू शकता तुम्ही इथे लसणाचे मोठे मोठे तुकडे दिसत आहेत, मिरच्यांचेही दिसत आहेत. तर अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. छान असं हे मस्त हे वाटण तयार झालं आपलं कुटून. तर आता तयारी करायची. एक पाव किलो दोडका घेतला आहे मी, छान कोवळा बघून दोडका घेतला आहे आणि त्याच्या फोडी केलेल्या आहेत, अशा शिरा काढून छान फोडी लहान मोठ्या दोन्ही प्रकारच्या केलेल्या आहेत. मोठ्या फोड्या असतात त्या जराशा जास्त लवकर शिजत नाही त्यामुळे, आणि जे कमी बारीक केलेले आहेत त्या थोड्याशा शिजतात. म्हणजे दोन्ही एकत्र केले की रसरशीत अशी भाजी तयार होते. आणि हा वाटलेला कुटलेला जो मसाला आहे तो घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी हे लाल मिरची वापरू शकता, पण ह्या हिरव्या मिरचीतला खूप मस्त असा हा दोडका चवीला लागतो. तर कढई ठेवली मी, कढईमध्ये अगदी तेल घालायचं. तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. मी एक चमचाभर तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की एक अर्धा चमचा जिरे घालायचे. आपण मसाल्यातही जिरे घातलेले आहेत, फोडणीसाठी फक्त थोडेसे जिरे घालून घ्यायचे. आणि 2 3 4 कढीपत्त्याची पानं आहेत ती घालायची. आणि पानं तडतडली की मग हा जो मिरचीचा ठेचा करून घेतला आहे तो घालायचा आहे. अगदी रेसिपी सोपी आहे, खूप पटकन होणारी आहे. तर आता हा ठेचा जो घातलेला आपण मिरची घातली ती थोडीशी तेलामध्ये छान परतून घ्यायची.
गॅस कमी करायचा आणि आता ह्याच्यामध्ये मी किसलेलं ओलं खोबरं आहे, तुमच्याकडे ओलं नसेल सुकं असेल ते बी घालू शकता तुम्ही. तर इथे ओलं खोबरं घेतले मी. आता हेही तेलात छान परतून घ्यायचं आहे. या खोबऱ्यामुळे काय होतं, मस्त चव लागते याची, भाजीला खूप छान चव येते. आता हळद घालायची, एक अर्धा चमचा हळद घातली आहे, कारण आपण लाल मिरची पावडर घालणार नाही, त्यामुळे पिवळीच ही भाजी होणार आहे. थोडंसं हळद जी आहे ती थोडीशी जास्त वापरायची. आता हे सगळे मसाले जे आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत. गॅस एकदम कमीच ठेवा आणि छान परतून घ्या. आता याच्यामध्ये हे जे आपण चिरून घेतलेला दोडका आहे तो घालायचा. नाही तर ह्या मसाल्याबरोबर छान दोडका असा हा परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट छान परतून घ्यायचा दोडका आणि मग बाकीचं साहित्य घालायचं आहे. थोडंसं पाण्यावर, याला जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी, म्हणजे वाफेवर आपण हा दोडका शिजवणार आहे. मीठ घालायचं चवीनुसार, अगदी चवीनुसार घाला मीठ. मी ते अर्धा चमचा मीठ घातलं आहे, कारण मी कांदा लसूण मसाला वापरते त्यावेळेला नेहमी सांगत असते की मीठ जे आहे ते थोडंसं जपून वापरायचं, कारण आमच्या कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ बऱ्यापैकी असतं, त्यामुळे मी कमी वापरते. आता इथे आपण कांदा लसूण मसाला वापरला नाही, त्यामुळे मीठ बऱ्यापैकी वापरलं आहे मी. आणि आता अगदी थोडंसं एक पाव चमचा गरम मसाला वापरला आहे, बाकी कुठलेही मसाले वापरायची गरज पडणार नाही तुम्हाला. अशा छान मस्त अशी भाजी तयार होते. आता हे सगळं छान परतून झालं की त्याच्यावर असं खोलगट ताट ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं. तर हे वाफेचं पाणी खाली जातं आणि त्या वाफेच्या पाण्यावरच दोडका शिजतो. 1-2-3 मिनिट ठेवून द्यायचं. वरती छान पाणी गरम झालेलं दिसलं की आपण उघडून बघू शकतो. अगदी थोडंसं पाणी तयार होतं त्याचं, पण जसं जसं तुम्ही ताटवर ठेवून पाणी ठेवाल तसं तसं पाणी आतमध्ये भरपूर तयार होतं, कारण हा दोडका जो आहे तो कोवळा आहे. बघू शकता एवढं पाणी तयार झालं बघा, अगदी एक थेंबही मी पाण्याचं घातलेलं नाही, फक्त वाफेचं पाणी एवढं तयार झालं. आता जर तुम्हाला दोडका असा भातावर खायचा असेल तर थोडंसं असं पाणी ठेवू शकता. मी डब्यासाठी करते त्यामुळे पाणी हे छान आटवून घेणार आहे. गॅस मोठा करून हे पाणी सगळं जे आहे ते आटवून घेणार आहे. जेवढं पाहिजे तेवढंच ठेवा किंवा एकदम कोरडाही तुम्ही करू शकता किंवा पाणी थोडंसं ठेवून रसरशीतही करू शकता. आता हे जे पाणी बघा, बघू शकता एवढं पाणी ठेवलं, तुम्हाला जर हवं असेल तर पाणी राहू द्या, नसेल तर तुम्ही हे पाणी आटवून घ्यायचं. मी हे थोडंसं आटवून घेणार आहे पाणी, गॅस मोठा करून. बघू शकता तुम्ही गॅस मोठा झाला आणि हे पाणी एवढं जे आहे ते थोडंसं आटवून घेणार आहे मी.
कारण मी याच्याबरोबर भाताबरोबर खायला वरण केलं आहे, हे फक्त चपातीबरोबर खाण्यासाठी. बघा, बघू शकता तुम्ही इतपत पाणी आटवलं. आता गॅस कमी केला आणि अगदी एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालते. आधीच शेंगदाण्याचं कूट घालू नका, कारण मग पाण्याबरोबर ते एक शेंगदाण्याचं कूट शिजतं आणि मग थोडंसं ओलसर लागतं. नंतर घातल्यामुळं कसं कुरकुरीत असं चटचटीत शेंगदाण्याचं कूट हे छान खायला लागतं. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तुमची दोडक्याची भाजी तयार झाली. मस्त अशी चपातीबरोबर भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, सकाळच्या डब्यालाही देऊ शकता. मस्त घरगुती छान पद्धतीने अशी ही दोडक्याची भाजी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.